तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि सगळीकडे एक पॉझिटिव्ह वातावरण आहे. यामध्ये आपण सोमवारचा उपवास पकडतो आणि सगळ्यांच्या तोंडून आपण हेच ऐकतो की आपण श्रावणामध्ये मांसाहार खाल्ला नाही पाहिजे. पण आपल्याला हे कुणी कधी सांगितलंच नाही की आपण मांसाहार का खाल्ला नाही पाहिजे. आपण एक धार्मिक कारण म्हणून आतापर्यंत ऐकत आलो, पण आज आपण पाहणार आहोत त्याच्या मागं वैज्ञानिक आणि पर्यावरणीय कारण काय आहे. त्यामुळं नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत श्रावणामध्ये आपण मांसाहार का नाही केला पाहिजे, त्याच्या मागे वैज्ञानिक कारणे काय आहेत, जर मांसाहार खायचा नसेल तर कोणते पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत हे आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिना हा वर्षभरातला मधला महिना असल्यामुळे याच्यामध्ये वातावरण हे थंड आणि आर्द्र असतं. आपली पचनशक्ती ही कमकुवत झाली असल्यामुळं या काळात आपण जड पदार्थ किंवा जे पचायला जड असतात असे पदार्थ खाणं योग्य नसतं. मांसाहार हा जर पाहिलं तर त्याच्यामध्ये उष्णता जास्त प्रमाणात असते, तसेच पचायला जड असतो. त्यामुळं मांसाहार घेणं हे श्रावण महिन्यामध्ये आपल्या बॉडीसाठी किंवा पचनशक्तीसाठी योग्य नसतं. त्यामुळं ह्या महिन्यामध्ये मांसाहार हा सहसा टाळला जातो. तर दुसरं म्हणजे जंतुसंसर्ग किंवा फू फूड पॉयझनिंग व्हायचे चान्सेस जास्त असतात, कारण या काळामध्ये वातावरण हे आर्द्र आणि थंड असतं. या काळामध्ये बॅक्टेरिया हे जास्त प्रमाणात स्प्रेड होतात आणि त्याचा धोका आपल्या बॉडीसाठी असतो. आणि जे मांसाहार असतो तो योग्य टेम्परेचरला स्टोअर करणं गरजेचं असतं, पण जे टेम्परेचर आहे ते मॅच न होत नसल्यामुळं ते खराब होण्याची शक्यता जास्त असते आणि ज्याचा आपल्या बॉडीला धोका होऊ शकतो. तर तिसरं म्हणजे जे पाण्यातील प्राणी असतात, मासे, सी फूड्स हे असतात, त्यांचं प्रजननाची जो काळ आहे तो श्रावण महिना हा असतो. त्यामुळं जर आपण श्रावण महिन्यात जास्त प्रमाणात मांसाहार घेतला तर जी नैसर्गिक साखळी आहे ती डिस्टर्ब होऊ शकते आणि त्याचा परिणाम आपल्या आहारावर होऊ शकतो. चौथं कारण म्हणजे या काळात आपली रोगप्रतिकारक शक्ती ही कमी असते. त्यामुळं आपण जर काय मांसाहार घेतला तर त्याच्या ज्या त्याच्यातून जे बॅक्टेरिया आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात तर त्यांच्याशी फाईट करण्याची जी क्षमता असते किंवा जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती आपल्या बॉडीमध्ये कमी असल्यामुळे आपण पटकन आजारी पडू शकतो. जसे की ताप, सर्दी, खोकला, इन्फेक्शन, व्हायरल या गोष्टींमुळे आपण आजारी पडू शकतो. त्यामुळं या महिन्यामध्ये मांसाहार घेणं आपल्या बॉडीसाठी चांगलं नसतं. आयुर्वेदानुसार या महिन्यामध्ये फक्त मांसाहारच नाही तर जास्त तुपकट, तेलकट, फ्राईड फूड्स किंवा बाहेरचं हे खाणं टाळलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जं जंतुसंसर्ग होण्याची शक्यता जास्त असते. या महिन्यामध्ये आपण घरचं आहार घेणं घरचा आहार घेणं जास्त गरजेचं असतो, कारण या महिन्यामध्ये आपली बॉडी ही हील होत असते, आपली बॉडी ही डिटॉक्सिफाय होत असते. मन आणि आपलं शरीर एका प्रकारचं शांत लेवलला किंवा शुद्ध होण्यासाठी तयार होत असतं. आपली बॉडी नैसर्गिक पद्धतीनं शुद्ध करायची असेल तर श्रावण महिना हा बेस्ट महिना आहे. तर या महिन्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे? पहिलं म्हणजे प्रोटीनयुक्त आहार, जसे की घरच्या डाळी, कडधान्य. दुसरं म्हणजे उष्णतेवर नियंत्रण ठेवणारे पदार्थ खाल्ले पाहिजे, जसे की दही, तूप, लोणी यासारखे पदार्थ खाऊ शकतो आपण. चौथं म्हणजे बॉडी डिटॉक्सिफाय करणारे पदार्थ आपण घेतले पाहिजे, जसे की धने, जिरं, आलं यासारखे पदार्थ तुमच्या आहारात ॲड केले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घरचा आहार आणि सात्विक आहार घेणं गरजेचं आहे. एका महिन्यात तुम्ही जर मांसाहार खायचं बंद, एक महिन्यासाठी तुम्ही जर मांसाहार खाल्ला नाही, तसेच जर घरचं जेवण घेतलं आणि सात्विक आहार घेतला तर नक्कीच तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला लागते आणि एक महिन्यानंतर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल आणि तुमची स्किन, तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल. त्यामुळे नक्की तुम्ही ह्या महिन्यामध्ये पूर्णतः मांसाहार टाळावा आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून तसेच तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच हे पाऊल उचलावं. आपल्या परंपरेनुसार ज्या प्रथा पडलेल्या आहेत किंवा ज्या रूढी पडलेल्या आहेत त्या खूप हेल्दीसुद्धा आहेत. जर त्याचा आपण वैज्ञानिक प्रकारे किंवा वैज्ञानाच्या दृष्टिकोनातून विचार केला किंवा रिसर्च केला तर एक जाणवतं की आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपल्या फायदेशीर ठरू शकतात जर आपण त्या योग्य पद्धतीनं फॉलो केल्या तर. तर नक्कीच तुम्ही ह्या श्रावणामध्ये मटन, चिकन, मांसाहार खायचं बंद करा आणि त्याचे रिझल्ट काय जाणवतात बघा. जरी तुम्ही मांसाहार बंद केला असला तरी दुसऱ्या प्रकारचे हेल्दी फूड रिप्लेसमेंट खा आणि हेल्दी राहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.